महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान पुन्हा एकदा सक्रिय झालंय. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात वातावरण कसं राहणार याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. पुणे, सातारा आणि कोल्हापूरसारख्या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता आहे, मात्र तो हलका ते मध्यम स्वरूपाचा असू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि अधूनमधून येणाऱ्या सरींमुळं हवामानात गारवा जाणवेल. विदर्भ आणि कोकणातील अनेक ठिकाणी सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे आणि काही ठिकाणी पाल पावसाच्या हलक्या सरीही कोसळल्या आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दुपारनंतर या भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. यामुळे सखल भागात पाणी साचण्याची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्येही पावसाच्या सरींची शक्यता आहे, मात्र तो विदर्भ आणि कोकणासारखा जोरदार नसेल. सध्याच्या हवामानामुळं शेती कामांमध्ये काही प्रमाणात व्यत्यय येऊ शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज घेऊन नियोजन करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या दोन दिवसात राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. नागरिकांनी अत्यावश्यक कामांशिवाय घराबाहेर पडू नये असा सल्ला देण्यात आला आहे. प्रवास पावसाचा अंदाज लक्षात घेऊन पावसा प्रवासाचं नियोजन करणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत आज महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहणार असून नागरिकांनी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे.